नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या GK study Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे भारतीय जनक बघणार आहोत. तसेच पोलीस भरतीसाठी व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे प्रश्न उत्तरे बघणार आहोत. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओ आवडल्यास शेवटपर्यंत बघा व आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न पहिला, भारतीय अंतराळ संशोधनाचे जनक कोण आहेत? उत्तर, भारतीय अंतराळ संशोधनाचे जनक डॉक्टर विक्रम साराभाई हे आहेत. प्रश्न दुसरा, भारतीय क्षेपणास्त्राचे जनक कोण आहेत? उत्तर, भारतीय क्षेपणास्त्राचे जनक डॉक्टर APJ Abdul Kalam हे आहेत. प्रश्न तिसरा, भारतीय महासंगणकाचे जनक कोण आहेत? उत्तर, भारतीय महासंगणकाचे जनक विजय भटकर हे आहेत. प्रश्न चौथा, भारतीय अणुविज्ञानाचे जनक कोण आहेत? उत्तर, भारतीय अणुविज्ञानाचे जनक डॉक्टर होमी भाभा हे आहेत. प्रश्न पाचवा, भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? उत्तर, भारतीय हरित क्रांतीचे जनक डॉक्टर MS Swaminathan हे आहेत. प्रश्न सहावा, भारतीय उद्योगाचे जनक कोण आहेत? उत्तर, भारतीय उद्योगाचे जनक जमशेदजी टाटा हे आहेत. प्रश्न सातवा, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोण आहेत? उत्तर, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके हे आहेत. प्रश्न आठवा, आधुनिक भारताचे जनक कोण आहेत? उत्तर, आधुनिक भारताचे जनक राजा राममोहन राय हे आहेत. प्रश्न नववा, भारतीय असंतोषाचे जनक कोण आहेत? उत्तर, भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य टिळक हे आहेत. प्रश्न दहावा, भारतीय राष्ट्रवादाचे जनक कोण आहेत? उत्तर, भारतीय राष्ट्रवादाचे जनक सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे आहेत. प्रश्न अकरावा, भारतीय अर्थशास्त्राचे जनक कोण आहेत? उत्तर, भारतीय अर्थशास्त्राचे जनक दादाभाई नौरोजी हे आहेत. प्रश्न बारावा, भारतीय ग्रंथालयाचे जनक कोण आहेत? उत्तर, भारतीय ग्रंथालयाचे जनक SR Ranganathan हे आहेत. प्रश्न तेरावा, आधुनिक भारताचे शिल्पकार कोण आहेत? उत्तर, आधुनिक भारताचे शिल्पकार पंडित जवाहरलाल नेहरू हे आहेत. प्रश्न चौदावा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोण आहेत? उत्तर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर BR Ambedkar हे आहेत. प्रश्न पंधरावा, पाणी पंचायतीचे जनक कोण आहेत? उत्तर, पाणी पंचायतीचे जनक विलासराव साळुंखे हे आहेत.
प्रश्न 16वा, भूदान चळवळीचे जनक कोण आहेत? उत्तर, भूदान चळवळीचे जनक विनोबा भावे हे आहेत. प्रश्न 17वा, पंचायत राज पद्धतीचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर, पंचायत राज पद्धतीचा जनक म्हणून बलवंतराय मेहता यांना ओळखले जाते. प्रश्न 18वा, भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक कोण आहेत? उत्तर, भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक सॅम पित्रोदा हे आहेत. प्रश्न 19वा, मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक कोण आहेत? उत्तर, मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक बाळशास्त्री जांभेकर हे आहेत. प्रश्न 20वा, भारतीय आरमाराचे जनक कोण आहेत? उत्तर, भारतीय आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराज हे आहेत. प्रश्न 21वा, आधुनिक महाराष्ट्राचे जनक कोण आहेत? उत्तर, आधुनिक महाराष्ट्राचे जनक बाळशास्त्री जांभेकर हे आहेत. प्रश्न 22वा, महाराष्ट्र हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? उत्तर, महाराष्ट्र हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक हे आहेत. प्रश्न 23वा, भारताच्या एकीकरणाचे जनक कोण आहेत? उत्तर, भारताच्या एकीकरणाचे जनक सरदार वल्लभभाई पटेल हे आहेत. प्रश्न 24वा, आधुनिक मराठी कादंबरीचे जनक कोण आहेत? उत्तर, आधुनिक मराठी कादंबरीचे जनक हरिनारायण आपटे हे आहेत. प्रश्न 25वा, आधुनिक मराठी कवितेचे जनक कोण आहेत? उत्तर, आधुनिक मराठी कवितेचे जनक केशवसुत हे आहेत. प्रश्न 26वा, भारतीय नौदलाचे जनक कोण आहेत? याचं उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा व आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.